हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना शॉर्ट व्हिडिओ म्हणजे मिनी ब्लॉग एडिट करण्यापासून अपलोड करेपर्यंत आणि viral होईपर्यंत सगळ्या स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, जेणेकरून आम्हाला बरेच साऱ्या कमेंट येत आहेत की आमच्या आम्हाला व्ह्यूजच येत नाही आणि कसे येत नाही. त्या सगळ्याची कारणं मी तुम्हाला याच्यामध्ये देणार आहे की नेमकं काय काय चुका करता आणि काय काय चूक होते आपल्याकडून, त्याच्यामुळे आपल्याला व्ह्यूज भेटत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बाज बघा, जेणेकरून तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सगळी माहिती मिळेल आणि मी सगळं सांगणार आहे. आता पहिली गोष्ट काय असते, तुमचा कंटेंट. तुमचा कंटेंट जर जो काही तुम्ही कंटेंट वापरणार असाल तो जर तुमचा जोरदार असेल तर तुम्हाला क्लॅरिटीची गरज नाही. मोबाईलमध्ये कितीही पुसट दिसू द्या तरी तुमचा व्हिडिओ viral होतो. दुसरी गोष्ट, तुमचा कॉन्टेंटच चांगला नाही, उगाच कशावर तरी व्हिडिओ बनवला आहे आणि मग त्याला कितीही क्लॅरिटी असू द्या, अगदी कॅमेऱ्यातून जरी शूट केला मोबाईल व्हिडिओ तरीसुद्धा त्याला व्ह्यूज येत नाही. ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही समजून घ्या. त्याच्यामुळे खूप चांगला नाही पण बऱ्यापैकी मोबाईल आपल्याकडे असावा, ही पहिली गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून ना मग क्लॅरिटीवर सुद्धा डिपेंड असतात. समोरचा व्हिडिओ खूप ब्लर पुसट दिसतो तर ती बघायची कुणालाच इच्छा होणार नाही. मग आपण म्हणतो की माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. मग तुमचा व्हिडिओ तुम्ही स्वतः बघा, तुम्हाला दिसायला चांगला दिसतोय का, कसं आहे, खूपच ब्लर दिसतोय, जुनाट एकदम असं काळपट काळपट दिसतंय तर ते चांगलं दिसतंय का नाही, ह्यासुद्धा गोष्टी तुम्ही लक्ष दिल्या पाहिजेत. ही पहिली स्टेप होती किंवा ट्रिक म्हणा की तुमचा व्हिडिओ viral होण्याची ही सगळ्यात पहिली ट्रिक आहे. दुसरी, जर तुमचा जरी थोडासा कंटे मोबाईलमध्ये ब्लर दिसत असेल तरी तुमचा कॉन्टेंट एकदम जोरदार पाहिजे, काहीतरी एकदम विशेष स्पेशल असं काहीतरी आहे तरी तुम्हाला व्ह्यूज येणारच येणार. जरी तुमचा कॉन्टेंट थोडासा चांगला असेल आणि क्लॅरिटी मोबाईलची थोडीशी खराब असेल, पण दोन्ही आपण मॅनेज ठेवायचं. क्लॅरिटीसुद्धा बरी पाहिजे आणि कॉन्टेंटसुद्धा थोड्यापैकी बरे पाहिजेत, मग नक्कीच तुमचे व्हिडिओसुद्धा viral होतील. तर चला, वेळ न घालवता आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओला मी सुरुवात करते.
तर चला, सगळ्यात पहिलं आपण व्हिडिओ एडिट करूया. त्यासाठी मी इथं ना व्हिडिओ गुरु किंवा व्हिडिओ एडिटर जो ॲप आहे ना तो इथं मी यूज करते. बघा, हा वाला लोगो तुम्हाला दिसलाच असेल, लोगो आहे सेम, त्यावरती क्लिक करू शकता. त्यानंतर इथं न्यू प्रोजेक्टचा म्हणजे प्लसचा आयकॉन असतं, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला जो व्हिडिओ बनवायचा, एडिट करायचा आहे, त्याच्या छोट्या छोट्या क्लिपा असतील शूट केलेल्या, त्या सगळ्या घ्यायच्या, एकाला एक जोडाण्या जोडण्यासाठी आपल्याला पुढे जोडायच्या आहेत त्या. आता मी हा टिफिन बनवला होता तर त्या टिफिनचं जी रेसिपी होती ती इथं मी शेअर करणार आहे. त्यासाठी मी सगळा पार्ट इथे घेतला. आता नको असलेला पार्ट इथं त्यावरती क्लिक करायचं, एक एक क्लिपवरती क्लिक करायचं आणि जेवढं नको आहे तेवढं मग कट करायचं की, आणि त्याच्यानंतर मग स्पीडमध्ये जायचं. स्पीडचा ऑप्शन असतो बघा खाली, त्यानंतर स्पीडवरती गेल्यानंतर स्पीड कमी जास्त तुम्ही ठेवू शकता, जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे, कमी पाहिजे. त्यानंतर व्हॅल्यूमच्या बटनावर क्लिक करायचं आणि असलेला आधीचा आवाज जो आहे ना पूर्ण बंद करायचा, कारण मी इथं व्हॉइस ओव्हर करणार आहे. त्याच्यासाठी दोन्ही जर आवाज आले तर अजिबात व्हिडिओ चांगला वाटणार नाही आणि मग तो viral सुद्धा जाणार नाही. त्यासाठी मी त्या सगळ्या छोट्या छोट्या क्लिप आहे त्या सगळ्यांचा आवाज क बंद करते आणि जे काय नको असलेला पार्ट आहे ना तो कट करून घेते. फक्त त्या क्लिपवरती टच करायचं आणि ह्या साईडने किंवा ह्या साईडने जेवढं तुम्हाला कट करायचं आहे तेवढं कट करू शकता. आणि बघा स्पीडच्या ऑप्शनवरती क्लिक करून मी इथं स्पीडसुद्धा वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर अशाच मी आता सगळ्या माझ्या ज्या क्लिप आहेत ना त्या छोट्या छोट्या करत एक मिनिटाचा व्हिडिओ तयार करायचा आहे. हा सगळा जर व्हिडिओ झाला होता तो तीन साडेतीन मिनिटाचा होता, तेवढा व्हिडिओ शॉर्टमध्ये चालत नाही, त्याच्यामुळे काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कट करून घ्याव्या लागतात. त्याच्यानंतर बघा इफेक्टच्या बटनावरती मी क्लिक केलं, इफेक्ट्स दिले ना की व्हिडिओ दिसायला खूप सुंदर दिसतो. बघा आता इथं बघा की व्हिडिओ सगळ्या क्लिपला इथं इफेक्ट्स लागलेला आहे अप्लाय ऑल केल्यामुळे, बघू शकता. त्यानंतर आता इथं सत्तावन्न सेकंदाचा व्हिडिओ तयार झालेला, आता फक्त व्हॉइस ओव्हर करायचं. त्यासाठी रेकॉर्डच्या बटनावरती मी क्लिक करते आणि मग इथं मी व्हॉइस ओव्हर करून घेते.
आज मी नाश्त्याला असा एक पदार्थ बनवणार आहे जी मुलंसुद्धा आवडीने खातील आणि घरातले सुद्धा, एकदम हेल्दी असं आहे. त्यासाठी मी इथे एक बीट घेतले बरं का, बीटची वरची साल काढून कट करून घ्यायचं.
आता मी तुम्हाला ऐकून दाखवते.
काल कधी नव्हे ते मला कमेंट आली होती की तुला जेवण खूप छान बनवते, तर त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स आता.
तर बघा मला जे काही बोलायचं होतं ना ते मी बोलून घेतलं आणि पॉज खूप वेळा द्यावा लागतो, एक साथ आपण एक मिनिटसुद्धा नाही बोलू शकत. त्यानंतर सेव्हच्या बटनावर क्लिक करायचं. इथं सातशे वीस असतं, एक एक हजार ऐंशी असतं, एक हजार ऐंशी सिलेक्ट करायचं म्हणजे एकदम एच डीमध्ये व्हिडिओ क्लिक होतो, सॉरी सेव्ह होतो आणि डायरेक्ट खाली सेव्हच्या बटनावरती क्लिक करायचं. आता हा व्हिडिओ इथे कन्व्हर् कन्व्हर्टिंग व्हिडिओ दाखवते बघा, थोडा वेळ लागेल, अगदी लगेचच हा व्हिडिओ सेव्ह होतो. आता आपण यूट्यूबवरती येऊया. यूट्यूबवरती आल्यानंतर बघा इथं प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आणि जो आपण व्हिडिओ इथे एडिट करून घेतलेला आहे तो घ्यायचा. आता इथं व्हिडिओ शॉर्ट लाईव्ह सगळं असतं. मी तर शॉर्टमधून नाही अपलोड करत, मी नेहमी व्हिडिओमधूनच व्हिडिओ अपलोड करते. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथं सॉन्ग टाकायचं असेल, आवाज न देता सॉन्गही टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केलं की इथं बघा वरती माझ्या फोटोचे ते पेन्सिलचं आयकॉन आले, तिथं क्लिक करायचं आणि तिथून तुम्ही थंबनेल तुम्हाला जी हवी ती घेऊ शकता सिलेक्ट करून. त्याच्यानंतर टायटलमध्ये यायचं आणि टायटल इथंच लिहायचं असतो. बरेच जण पुढे गेल्यानंतर म्हणजे अपलोड केल्याच्या नंतर टायटल लिहि टायटल लिहितात, तसं नाही करायचं, इथंच टायटल लिहायचं आणि टायटल थोडासा ना चा छान वाटला पाहिजे, म्हणजे बघणाऱ्याला वाटलं पाहिजे टायटल वाचून की आतमध्ये असं काहीतरी आहे व्हिडिओमध्ये, तसं तुम्ही इथं लिहू शकता. आता मी इथं सिम्पल लिहिलेलं आहे टिफिनसाठी स्पेशल रेसिपी असं मी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर हॅशटॅग टाकायचे, हॅशटॅग शॉर्ट टाकायचं, हॅशटॅग मिनी व्लॉग टाकायचा, मिनी ब्लॉग आहे आपला त्याच्यामुळे मिनी व्लॉग, त्यानंतर viral आणि त्यानंतर शॉर्ट स्पीड, असे तुम्ही trending ट्रेंड असे दोन तीन टॅग आहे ना तुम्ही टाकू शकता इथं टायटल लिहिल्याच्या नंतर. आणि त्याच्यानंतर अनलिस्टेडमध्येच हा व्हिडिओ आहे, इथं आता दुसरं काही करायचं नाही, फक्त टायटल लिहायचं आहे आणि थंबनेल सेट करायचे आहे. थंबनेल सेट करायचे म्हणजे त्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि चांगला जो दिसत असेल पार्ट तिथं आपल्याला सेव्ह करायचं. आता हा व्हिडिओ अपलोड होतोय बघू शकता.
चौदा पंधरा पर्सेंट अपलोड झालेला आहे. पटकन होतो कारण शॉर्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे अपलोड व्हायला वेळसुद्धा लागत नाही. त्यानंतर आता आपण वाय टी स्टुडिओमध्ये येऊया. तर हा माझा वाय टी स्टुडिओ आहे, बघू शकता. वाय टी स्टुडिओमध्ये आल्यानंतर आता मी तुम्हाला इथं कंटेंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यावरती. त्यानंतर इथं शॉर्ट व्हिडिओ नंतर लाँग व्हिडिओ असे असतात. शॉर्टवरती ऑलमध्ये मी क्लिक केलं तर आत्ताच आपण जो व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला आहे तो अपलोडिंग होतोय. थोडासा वेळ लागतो आणि अपलोड झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर इथे सुद्धा बघा पेन्सिलचा ऑप्शन येतो, पेन्सिलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर आता इथं फक्त डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. डिस्क्रिप्शन लिहिताना hashtag mini vlog, hashtag viral, hashtag trending shorts, hashtag Y T short असे तुम्ही बरेचसे टॅग टाकू शकता. इथं मी सुद्धा दोन तीन टाकून घेते आणि फक्त टायटलमध्ये जे वापरलेत ना त्यातले दोन तीन टॅग तरी तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहिजेतच पाहिजे. म्हणजे विनी मिनी ब्लॉग हा सगळीकडेच टॅग टाकून द्यायचा. त्यानंतर आता मी इथं पब्लिक करते व्हिडिओ. बघा पब्लिक करून घेतला. त्याच्यानंतर रिलेटेड व्हिडिओ ऑप्शन असतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा दुसरा व्हिडिओ तिथे देऊ शकता, जेणेकरून तो व्हिडिओसुद्धा बघितला जाईल. त्यानंतर इथं बघा टॅग प्रोडक्टचा ऑप्शन असतो, तुम्हाला एखादा प्रोडक्ट कमिशन घ्यायचा आहे. आता हा नवीन सुरू केलेला आहे यूट्यूबनी. इथून जर तुम्ही एखादं प्रोडक्ट टॅग केलं तर त्या प्रोडक्टचं जे काही कमिशन आहे ना ते तुम्हाला भेटतं त्यासाठी. त्यानंतर बघा इथं मी मोर ऑप्शनमध्ये क्लिक करून जे टॅग असतात ना ते तर सुद्धा टॅग टाकते, दोनच टाकणार आहे, मिनी ब्लॉग आणि मिनी ब्लॉग असे दोन्ही टॅग मी इथं टाकलेले आहेत. आणि आता इथली जवळजवळ सगळी माहिती भरून झालेली आहे, बघू शकता. अगदी थोडंसं समजत नसेल तर थोडंसं सावकाश बघा. आणि बघा आता इथं मी आता काहीतरी करते एखादा टॅग प्रोडक्ट, म्हणजे मला त्याचं कमिशन भेटेल. आता मी इथं समजा लिहिलं की चॉपिंग बोर्ड स्टीलवाला, तर इथं लगेचच फ जे काही प्रोडक्ट आहे ना ते सगळे प्रोडक्ट इथे येऊन जातात. मग तुम्ही तुम्हाला जो द्यायचा आहे तो तुम्ही इथं सिलेक्ट करून घेऊ शकता. वरती लिहिलेलं आहे बघा की किती दिवसामध्ये आपल्याला किती पैसे त्याचे भेटतात हे सुद्धा त्यांनी दिलेलं असतं. मग इथं तुम्ही कोणताही प्रोडक्ट टॅग केला तरी चालेल, की असं नाही कोणताही तुम्ही जो वापरता तो करायचा, दुसरा कोणता करायचा नाही शक्यतो. आणि सेव्ह करून द्यायचं. सेव्ह झाला की व्हिडिओ आपला पब्लिक होईल. बघा वरच्या साईडला सेव्हचं बटन आहे, त्याच्यावरती सेव्ह करायचं. तर आता हा सेव्ह झालेला आहे व्हिडिओ, मी तुम्हाला दाखवते. आत्ता जस्ट मी अपलोड केला आहे, एक मिनिट झालं, इथे एक मिनिट दाखवते. तर आता दोन चार मिनिटांनी किंवा दहा मिनिटांनी मी तुम्हाला इथं दाखवते की किती व्ह्यूज येत आहेत ते. तर आता बघा एक दहा बारा मिनटं झालेली आहेत आणि मी आता चेक करते आणि दहा मिनटामध्ये बघा एकशे एकोणचाळीस व्ह्यूज आणि एकवीस लाईक आलेले आहेत मला अगदी दहा मिनटामध्ये. आताच मी जस्ट अपलोड केलेला होता. आणि आता हे झाली पहिली गोष्ट. आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे मेन आणि इम्पॉर्टंट आहे की व्हिडिओ कोणत्या टायमिंगला अपलोड करायचा आहे. तर तुमचा वाय टी स्टुडिओ ओपन केल्यानंतर अनॅलायटिकमध्ये जायचा. बघा, अनॅलायटिकचा खाली तीन नंबरला ऑप्शन असतो सरळ, तुम्हाला दिसत असेल. त्यावरती गेल्यानंतर इथं ऑडियन्सचा ऑप्शन असतो, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि बघायचं की तुमचे ऑडियन्स कोणत्या टायमिंगला ॲक्टिव्ह आहेत. इथं तुमचा चॅनलचा तुमचा टायमिंग दिलेला असेल. आता मी याच्यावरती ना क्लिक करून तुम्हाला थोडंसं मोठं करून दाखवते की नेमका माझा ऑडियन्स टाईम आहे ना तो के कोणत्या टायमिंगचा आहे, मी व्हिडिओ कधी अपलोड करते ते. आता मी इथं मोठा करते बघा. आता शक्यतो सकाळी बारा वाजताच माझे बरेच ऑडिओ जे आहेत ना ॲक्टिव्ह असतात यूट्यूबवरती आणि संध्याकाळी सहा सहाच्या नंतरही ॲक्टिव्ह असतात. म्हणजे दुपारचा जो तीन ते चार पाचपर्यंतचा टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये कोणीही येत नाही व्हिडिओ बघायला. सगळेजण सकाळी बारा ते दोन आणि संध्याकाळी सहा ते स रात्री झोपेपर्यंतच बघतात. तुम्हाला इथं टायमिंग दिसतोय. मंडेला कधी टाकायचा व्हिडिओ, ट्यूजडेला कधी, बुधवारी, गुरुवारी, कोणत्याही वाराला को कधी टाकायचा आहे तुम्हाला तिथं टायमिंग दिलेलं असतं. या टायमिंगनुसारच तुम्हाला तुमचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर इथं सगळं दिलेलं असतं, तुमचा व्हिडिओ किती जणांनी बघितला, किती बघितला, किती स्किप केला आहे, सगळं तुम्हाला इथं दाखवलेलं असतं. अजून एक सांगते तुम्हाला, जर व्हिडिओ समजला नसेल ना तर थोडंसं अजून अजून एकदा थोडासा सविस्तर बघा, कारण मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्हाला समजावा अशी मी सगळ्या गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. तर आता बघा मी तुम्हाला दाखवते की माझे किती अकरा मिनिटामध्ये बघा दोनशे एकतीस असे व्ह्यू झालेले आहेत फक्त अकरा मिनिटामध्ये. आणि आशा करते की तुम्हाला सगळा व्हिडिओ समजलेला असेल.
तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.